सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप Jyoti Tai राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. मागील 2-3 दिवसांपासून आपण पाहतो की सोशल मीडियावर एकच गोष्ट चर्चिली जात आहे आणि ती म्हणजे संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनामध्ये झालेला गदारोळ, तो का झाला, त्याची कारणे, त्यावर प्रतिक्रिया, त्यानंतर त्यांनी दिलेल्या काही प्रतिक्रिया, त्यावर व्यक्त केलेली मतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. मग त्यामध्ये संग्राम बापू भंडारे असतील किंवा बाळासाहेबजी थोरात असतील, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वाद चालू असतानाच, चर्चा चालू असतानाच अजून एका गोष्टीची त्यामध्ये भर पडली. ते झालं असं की काल पुढारी न्यूजला एक चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं आणि या चर्चासत्रामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी, तज्ज्ञ लोक त्या क्षेत्रातले, म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रातले सुद्धा बोलवण्यात आलेले होते आणि त्या विषयावर चर्चा चालू होती. तो विषय असा होता की चालू कीर्तनामध्ये तुम्ही एखाद्या व्यक्तीचं नाव घ्यावं का, राजकीय पक्षाचा प्रचार करावा का, राजकीय पक्षाच्या, राजकीय एखाद्या नेत्याचा त्या ठिकाणी उल्लेख करावा का, नाव घ्यावं का, त्यांची स्तुती करावी का, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चर्चेल्या जात होत्या. मग असं असताना एक अक्षय महाराज जे होते, त्यांनी, ते BJPचे प्रवक्ता होते बहुतेक, तर त्यांनी असं वक्तव्य केलं की स्वतः शिवाजी महाराजांचं नाव तुकोबाराय हे स्वतःच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेत होते, शिवाजी महाराजांचं नाव घेत होते, शिवाजी महाराजांची स्तुती स्वतःच्या कीर्तनामध्ये तुकोबाराय करत होते, असं एक विधान त्यांनी केलं. मग आम्ही जर या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे यांच्या स्तुती करत असू तर त्यामध्ये काय वाईट आहे, असं ते बोलले. आपण बघितलं की म्हणजे फक्त स्तुती करणंच नाही, तर एक तर अशी रील त्या ठिकाणी व्हायरल झालेली आहे की भंडारे महाराज हे STवर जे एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे त्याला पाण्याने स्वच्छ करतानाचा व्हिडिओ त्यांचा सोशल मीडियावर आहे. त्यानंतर मी स्वतः एकनाथरावजी शिंदे यांच्या पाया पडलो आणि धन्य झालो, असेही आहेत. मग असं ज्यावेळी तुम्ही चालू कीर्तनामध्ये बोलता तर यावर आक्षेप घेतल्यानंतर ते जे प्रवक्ता आहेत, ते जे अक्षय महाराज आहेत, ते म्हणतात की स्वतः तुकोबाराय छत्रपती शिवरायांचं नाव घेत होते. आता बंधू भगिनींनो, या ठिकाणी विषय असा आहे की हे स्वतःला तुकोबाराय समजू लागलेले आहेत का? म्हणजे तुकोबाराय त्या पद्धतीने नाव घेत होते, मग आम्ही पण घेतो आमच्या नेत्याचं नाव, असं होत नाही. कारण आपण पाहतो त्यांनी एक दाखला दिला की शिव तुझे नाव ठेविले पवित्र. तर शिव तुझे नाव ठेविले पवित्र एवढंच नाही, तर तुम्हाला सांगते अनेक अभंग आहेत ज्यांच्यामध्ये तो उल्लेख आलेला आहे. आणि पाईकांचे अभंग हे स्वतंत्र प्रकरण गाथामध्ये आहे. तुकोबारायांची जी गाथा आहे त्या गाथेमध्ये स्वतंत्र असं प्रकरण आहे पाईकाचे अभंग. आणि या पाईकांच्या अभंगामध्ये युद्धनीती कशी असावी, गनिमी कावा कसा असावा, राज्यकारभार याविषयी माहिती दिलेली आहे. म्हणजे तुकोबाराय हे छत्रपती शिवरायांचे गुरु होते आणि छत्रपती शिवराय सुद्धा त्याच पद्धतीने वागत होते. आपण पाहिलं की छत्रपतींचं शासन हे आदर्श शासन मानलं गेलेलं आहे आणि त्यांना जनतेचा राजा म्हणत होते लोक. मग असं असताना आपण पाहतो की छत्रपती शिवराय हे नेहमी संतांच्या शिकवणीवर चालले.
जसं आपण पाहतो, सर्व सर्व धर्म समभाव ही जी भावना आहे ती संतांच्या विचारातून आलेली आणि तिचं तंतोतंत पालन छत्रपती शिवरायांनी स्वतःचा राज्यकारभार चालवत असताना केलेलं आहे. पण असा कुठला गुण यांना आता एकनाथरावजी शिंदे यांच्यामध्ये दिसतो? आता बाकी जे काय आहे ते तर आपण या ठिकाणी तो विषय आपला नाहीच आहे, कारण राजकारणात आपण पाहतो की हे लोक कोणत्या घडीला बदलतील आणि कुठले कुठं जातील हे सांगता येत नाही. त्यामुळे तो विषय आपला नाहीच की ते का गेले, कोणाला गद्दार झाले, किती खोके घेतले वगैरे वगैरे, तिकडे आपण जायचंच नाही. पण असं असताना हे सगळं जेव्हा महाराष्ट्राला माहीत आहे की एकनाथरावजी शिंदे यांचा सगळा इतिहास माहीत आहे, ते आज कुठे आहेत, ते कशामुळे आहेत हेही माहीत आहे, असं असताना सुद्धा छत्रपती शिवरायांची तुलना एकनाथरावजी शिंदे यांच्यासोबत करणं योग्य आहे का? मग ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. पण आपण हे केवळ ऐकून घेतो आणि त्यावर कुठलीही प्रतिक्रिया देत नाहीत, आपण त्याचा कधी विचारच करत नाहीत, म्हणून ह्या लोकांचं जे आहे ते धाडस वाढत चाललेलं आहे. कारण काही दिवसांपूर्वी आपण जर एक व्हिडिओ पाहिला असेल तर ते शिवपुराणवाले प्रदीपजी मिश्रा आहेत, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की आपले जे गृहमंत्री आहेत अमित शहा हे जे आहेत ते महादेवाचा अवतार आहेत असं ते बोलले होते की शिवशंभूचा ते अवतार आहेत. मग विचार करा, महादेव, देवादिदेव महादेव शंभू हे आपलं आराध्य दैवत आहे, पण आपल्या आराध्य दैवताचा अशा पद्धतीने वापर होतोय, त्यांचा अपमान होतोय, याचा आपण कुठेच प्रतिक्रिया दिली नाही, याचा कुठेच कोणी निषेध केला नाही. मग असं असताना आपण ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी ऐकतो त्यावर कुठं तर व्यक्त झालं पाहिजे, पण असं न झाल्यामुळे या लोकांची आता जी म्हणजे मतं देण्याची किंवा प्रतिक्रिया देण्याचे जे धाडस आहे ते वाढत चाललेलं आहे आणि चक्क आपल्या देवी देवतांचा आता यांनी वापर सुरू केलेला आहे. यांच्या धूर्त स्वार्थी राजकारणासाठी हे लोक अशा पद्धतीने आता वागू लागलेले आहेत. आपण पाहतो की याही पूर्वी असे अनेक वक्तव्य झालेले आहेत. छत्रपती शिवरायांचा वापर यांनी फक्त त्यांच्या राजकारणासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी केलेला आहे, पण आता मात्र या ठिकाणी त्यांनी अक्षरशः एकनाथरावजी शिंदे यांच्याशीच तुलना केलेली आहे की जसं एकनाथरावजी शिंदेंचं आम्ही म्हणून आम्ही नाव घेतो आणि ज्यांची तुकोबारायांच्या पायाजवळ उभं राहण्याची सुद्धा लायकी नाही, हे लोक म्हणजे त्यांचं नाव घेण्याची सुद्धा लायकी नाही, असे लोक स्वतःची तुलना तुकोबारायांबरोबर करू लागलेले आहेत. हे अत्यंत गंभीर आहे, हे थांबलं पाहिजे, नाही तर आपल्या देवी देवतांचा अपमान हा असाच सुरू राहील. त्यामुळे या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनी पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नक्की तुमचं यावर काय मत आहे ते कमेंट करून सांगा. या ठिकाणी थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय.